माझी मराठी कविता ह्या मुक्या वेदनांना सादर करतो आहे. चलूया. ह्या मुक्या वेदनांना, ह्या मुक्या वेदनांना, ह्या वे ह्या मुक्या वेदनांना वाचा मिळाली क्रांतीची. ह्या मुक्या वेदनांना वाचा मिळाली क्रांतीची. सर्व समान लेखताना, सर्व समान लेखताना समानता दिली मानवतेची. सर्व समान लेखताना समानता दिली मानवतेची. धर्म अधिकार सांगताना, धर्म अधिकार सांगताना धर्मनिरपेक्ष जोड विचारांची. धर्म अधिकार सांगताना धर्म निरपेक्ष जोड विचारांची. माणसांना अधिकार देताना, माणसांना अधिकार देताना सूत्रता बांधावी, सूत्रता बांधली कायद्याची. माणसांना अधिकार देताना सूत्र सूत्रता बांधली कायद्याची. देश एकसंघ ठेवताना, देश एकसंघ ठेवताना हक्क आहे संविधानाची, हक्क दिला हक्क आहे संविधानाची. ह्या मुक्या वेदनांना वाचा मिळाली क्रांतीची. ह्या मुक्या वेदनांना क्रांती मिळाली, वा क्रांती वाचा मिळाली क्रांतीची. जन्म जन्माला प्रज्ञा सांगताना, जन जनाला प्रज्ञा सांगताना हाक दिली संविधान. जनाला प्रज्ञा सांगताना वाट दिली शिक्षणाची. जनाला प्रज्ञा सांगताना वाट दिली शिक्षणाची. शांतीचा संदेश देताना, शांतीचा संदेश देताना मित भाषा ती मैत्रीची, मित भाषा ती मैत्रीची. प्रेम भावना जोपासताना, प्रेम भावना जोपासताना करुणा दिली माणुसकीची. प्रेम भावना जोपासताना करुणा दिली माणुसकीची. अहिंसा विचार सांगताना, अहिंसा विचार सांगताना लढाई असावी हक्काची. अहिंसा विचार सांगताना लढाई असावी हक्काची. माणूस माणसा निसर्ग जोडताना, माणसा निसर्ग जोडताना भावना दिली ती बुद्धाची. माणसा निसर्ग सांगताना भावना दिली ती बुद्धाची. ह्या मुक्या वेदनांना, ह्या मुक्या वेदनांना वाचा मिळाली क्रांतीची, वाचा मिळाली क्रांतीची, वाचा मिळाली क्रांतीची. नमो बुद्धाय. जय भीम.